आज आहे ना मी खूप दिवसांनी वेणी घातली होती आणि ती अशी काहीतरी दिसत होती खरंच. आणि ही अशा प्रकारे वेणी मी हलवत बसली होती. तर हाय, मी प्रिया. सकाळी सगळं आवरलं होतं आणि मी तसंही आवरल्यावरच चहा पित असते. तर इथे बसून मी चहा पित होती आणि आमची हो तयारी करत होते. जायला थोडा लेट होता, म्हटलं नंतर चहा देऊ. तर खरंच हे बघून आहे ना तुम्हाला पण वाटत असेल ना, तर माझ्यासाठी एक गोष्ट ना खरंच खास आहे. तो मला कधीच ना हे दे ते दे असं कधी म्हणत नाही. म्हणजे मी काही काम करत असेल ना तर स्वतःची कामे सगळी स्वतः करतात. कधी कधी वाटतं प्रेम शब्दात नसतं, लहान लहान गोष्टींमध्ये जास्त खरं आहे ते. चला तर मग रियांश उठला होता. रियांच्या बाबा जाताना रियांशला उठवत होते पण तो उठला नव्हता आणि नंतर मग शोधाशोध करत होता. आणि मग मी सगळं आवरायला घेतलं. म्हटलं बेड वगैरे सगळं आवरून घेऊ आणि बेडशीट आज चेंज करायची होती, त्यामुळे ती बेडशीट चेंज करून घेतली. आणि हे साहेब मला मदत करतात नेहमी. त्यांचं पिल्लू छान असं खेळत होता इथं गाडी गाडी. त्याच्यानंतर मग मी रियांशला भरवून घेतलं आणि मी खाली गेले होते, कारण मला आहे ना दूध पिशवी आणायची होती. तर दुकानात घेतली दूध पिशवी आणि मग आम्ही गेलो होतो मावशीकडे, म्हणजे रियांच्या मावशीकडे, माझ्या बहिणीकडे, काकीकडे. तर इथे बसलो थोडा वेळ, गप्पा गोष्टी केल्या आणि घरी आलो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ना मला कमेंट आणि लाईक करा. बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.